मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रीहरी विष्णू भगवंतांचा अत्यंत आवडता महिना. या महिन्यात घरोघरी सवाष्ण स्त्रिया प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचे पूजन करतात आणि देवीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. या महिन्यात श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मीचे पूजन केल्यास त्याचे फळ आपल्याला कितीतरी अधिक पटीने मिळते. देवी लक्ष्मी व श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन करून त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या मस्तकावर असावा यासाठी प्रार्थना केली जाते. चला तर आता जाणून घेऊयात की मार्गशीर्ष महिन्यात कोणकोणते उपाय करून देवी लक्ष्मी व श्रीहरी विष्णू भगवंतांची कृपा आपण प्राप्त करू शकतो ते. श्रीराम भगवंत, श्रीकृष्ण भगवंत, श्रीहरी विठ्ठल हे सर्व श्रीहरी विष्णू भगवंतांचेच अवतार आहेत. म्हणूनच या देवतांपैकी कोणत्याही देवांचे पूजन केले तर ते श्रीहरी विष्णू भगवंतांनाच प्राप्त होते. म्हणून मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीच्या गुरुवारच्या पूजनाबरोबरच कोणत्याही दिवशी रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, भागवत गीता किंवा भागवत ग्रंथ यांचे पठण करणे खूपच फलदायी मानले जाते. यामुळे श्रीहरी विष्णू भगवंत प्रसन्न होऊन आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात. या महिन्यात महिनाभर श्रीहरी विष्णू भगवंतांचा आवडता मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करावा किंवा रामनामाचा अखंड जप करावा. नामस्मरण केल्याने भगवंतांची कृपा आपल्यावर होते. भगवंतांची सकारात्मक ऊर्जा आपल्याबरोबर आणि आपल्या घरात कायम राहते. या महिन्यात देवी लक्ष्मीचे पूजन, चंपाषष्ठी, दत्त जयंती, गीता जयंती हे उत्सवही मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. या महिन्यात आपल्यातील सात्विकता वाढविण्यासाठी देवांचे पूजन तर करावेच, परंतु इतरांची निंदा नालस्ती करणे, इतरांचा द्वेष करणे, खोटे वागणे, इतरांना नावे ठेवणे, रागराग करणे, खोटे बोलणे या गोष्टी टाळाव्यात. धर्मशास्त्रात दिलेले आहे की या महिन्यात धर्माप्रमाणे आचरण करून आपल्या इष्टदेवांची आराधना करावी. वेगवेगळ्या तीर्थस्थळांवर जाऊन भगवंतांचे दर्शन घ्यावे, तीर्थयात्रा कराव्यात. शक्य असेल तर एखाद्या तीर्थस्थळावर काही दिवस मुक्काम करून एखाद्या भगवत ग्रंथाचे वाचन करावे. जास्तीत जास्त मौन राहण्याचा प्रयत्न करावा. यामुळे आत्मचिंतन तर होतेच, त्याबरोबरच मनाचे सामर्थ्यही वाढते, मानसिक शांती मिळते, मनातील वाईट विचार निघून जातात व आपल्या हातून वाईट कर्मही होत नाहीत. म्हणजेच या महिन्यात आपले मन स्वच्छ करण्यासाठी जास्तीत जास्त भगवंतांचे नामस्मरण करावे, भगवंतांचे पूजन करावे, ग्रंथांचे वाचन करावे. यामुळे आपल्याला सुख व समाधानाची प्राप्ती होते आणि आपल्या मनातील विकार नष्ट होतात. या महिन्यात आपल्याला जे जे काही चांगले कर्म करणे शक्य आहे ते ते करा. आपल्यापेक्षा गरीब व गरजू व्यक्तींना शक्य होईल ती मदत करा. मदत फक्त पैशांचीच असते असे नाही. एखाद्या गरीब व गरजूला अन्न द्या, एखाद्या वृद्ध व्यक्तीला रस्ता ओलांडून द्या, प्राणीमात्रांवर दया करा, गाईला चारा द्या, पक्ष्यांना दाणे द्या, कुत्र्याला पोळी द्या, एखाद्याला भगवंतांची कथा ऐकवा. हेही एक प्रकारे भगवंतांप्रती प्रेम व चांगले कार्यच आहे. प्रत्येकामध्ये भगवंत आहे असे माना, कारण प्रत्येकाच्या शरीरात भगवंत हृदयात निवास करतात. माणुसकीचा धर्म विसरू नका, असे आहे आपल्या मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.